हॅलो नमस्कार, मी सायली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आली आहे लातूरला माझ्या माहेरी. तर म्हणलं तुमच्यासोबत माझा आजचा दिवस पण शेअर करावा. म्हणजे आजच आली आहे ॲक्च्युली, माझ्या फ्रेंडचं लग्न असल्यामुळं मी आली आहे. आणि किती जास्त ऊन लागतंय माहिती का, इकडं खूप जास्त गरमी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की मी आज काय काय करते वगैरे, आमच्या घरातलं वगैरे सगळं दाखवते मी तुम्हाला. तर व्हिडिओ नक्की बघा. तर आता निघालोय आम्ही थ्रेडिंग करायला आणि पुढून जायचंय मावशीकडं. म्हणजे घरचं मी काय शूट नाही केलं, सकाळी उठल्यावर सगळं काम, जेवण वगैरे सगळं आवरून झोप घेतली छान आणि आत्ता निघाली थ्रेडिंगला. तर चला. मागून गाय आली आणि हिला म्हणलं तुझ्या अंगावर आली, म्हणलं की इतकी घाबरली होती. बरं मी आत्ता आली थ्रेडिंग करायला. हे बघा बघा, क्रूर सिंग झाली मी. आणि Pune मध्ये मला अजून तरी थ्रेडिंगवाली म्हणजे पार्लर कुठं करायचं भेटलं नाही, तर मी लातूरला आल्यावरच करते. तर आली आत्ता मी माझ्या नेहमीच्या पार्लरवाल्या काकूंकडं, पटकन थ्रेडिंग करते. चला. थ्रेडिंग करून आले, एवढं जास्त पेन होत होतं, म्हणजे खूप जास्त वाढली होती ना, बापरे स्वेलिंगच झाली. असं वाटत होतं बस करा बस करा बस झालं.
माझं तर काही काम नव्हतं, पण मी उगा विनाकारण तिच्यासोबत बसले.
विनाकारण म्हणजे माझ्यासोबत आलीस ना, पण भयानक पेन होत होतं यार सृष्टी. ॲलोवेरा जेल लावल्यावर थोडंसं थंड वाटलंय आता. एवढं आहे, थ्रेडिंग केलं की आपलं रूपच चेंज होते, असं एकदम छान दिसतंय फेस पण.
टेलर काका बघा की मागे कशी बघा.
माझं वाढलं होतं ना तर इतकी वेगळी दिसू लागले. आणि आता थ्रेडिंग केल्यावर थोडंसं आपल्याला पण छान वाटतंय बघायला स्वतःला.
चला चला, उशीर व्हायला.
पण मला Pune मधली सांगा यार प्लीज, कोणी असेल तर, म्हणजे ज्यांच्याकडे मी करू शकते चांगले असलेले, जवळचं सांगा पिंपरीमधलं.
चावी दे बरं. तरी ती दीदी आता फ्रुटी घेण्यासाठी थांबली आहे छोट्या माझ्या भाच्यासाठी. काय घेते काय माहिती.
दात दिसायला.
काय बोलते की तोंडातल्या तोंडात. ज्ञानेश्वर इथं बनवत आहे सगळ्यांसाठी Pohe.
Hello guys, I am making here the Maharashtrians favorite dish, pohe.
मराठीचा Blog आहे, मराठीत बोला.
तर मित्रांनो, आपण इथं बनवत आहोत Pohe.
मैत्रिणी पण आहेत. <laughs> अरे तेल किती गरम झाले, बंद कर.
मैत्रिणी आमच्या ना.
ज्ञानेश्वर एवढे छान Pohe बनवतो ना आम्हाला, अरे ढामानं एवढे छान Pohe बनवतो, आम्हाला खायची कधी Pohe इच्छा झाली ना आम्ही याला बनवायला लावतो. तर ह्याची काहीतरी वेगळी रेसिपी आहे, काय आहे काय माहित नाही, <laughs> पण छान बनवतो खरंच. हात धुतलास ना?
हा, धुतले, स्वच्छ हात आहेत.
रेसिपी पण सांग, रेसिपी पण सांग आमच्या सबस्क्रायबरला.
रेसिपी मलाच माहित नाही, मी बनवताना आपोआप बनवतो, त्यामुळे पाहताना पाहून घ्यावे ज्यांना पाहायचे करायचे असतील तर. तर ह्या पोह्याचं नाव आहे मसाला Pohe.
ठीक आहे, मी दाखवते. मसाला Pohe, ओके. काय होते छावामध्ये?
शिवाजी संभाजी महाराजला बांधलं होतं आणि त्यांची जीभ काढली.
बांधलं होतं कोण? किती क्रूर लोक होते ना,
हा, त्यांचं आम्ही दोरत आलो.
डोळे पण काढले होते बघ. किती आपल्या महाराजांनी हे केलेत ना, महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी. कळते का?
माहिती आहे ना.
माहिती आहे ना तुला? हां. Pohe तर तयार झालेत. वास तर एवढा छान येतोय ना, आता मी खाऊन सांगते तुम्हाला कसे झालेत ते. आणि दिसायला बघा, एक मिनिट दाखवते. हे आहेत मसाला Pohe जे की ज्ञानेश्वरनी बनवलेत आणि भारी झाले. काय काय टाकलं होतं सांगायचं राहिलं रेसिपी.
पहिल्यांदा Pohe ओले करून घ्यायचे, तेल घ्यायचं, गरम करायचं, कांदा चिरलेला त्यात टाकायचा, शेंगदाणे टाकायचे, थोडंसं ब्राऊन होईपर्यंत थांबायचं.
हां हां
त्याच्यानंतर मग त्यामध्ये रेड चिली पावडर टाकायचं, त्याच्यानंतर त्यामध्ये काळा मसाला टाकायचा, त्याच्यानंतर त्यामध्ये अंबारी मसाला टाकायचा, त्याच्यामध्ये चिकन मसाला टाकायचा, पुन्हा त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची, पुन्हा मीठ टाकायचं, पुन्हा हलवून घ्यायचं आणि पुन्हा Pohe टाकून मिक्स करायचे.
हां ओ हां
झालं.
होय का?
हळद राहायची टाकायची.
अच्छा ना, तुम्ही रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा आता. त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि बघा मी लगेच 2 दिवसामध्ये जाणार आहे म्हणून मम्मी लगेच इथे मला आवडतात म्हणून खांडवे बनत आहे. आता बऱ्याच जणांना माहिती नसतील तर आमच्याकडे बनतात, हा स्वीट पदार्थ आहे. तर म्हणजे आल्याबरोबरच आईची जागा ना कोणीच घेऊ शकत नाही, एवढं आम्ही थकून आलो होतो तरीही मी लगेच जाणार आहे 2 दिवसामध्ये, तर त्यासाठी लगेच माझ्यासाठी बनवून पण ती रेडी करत आहे आणि मग मी पण थोडीशी हेल्प करत आहे. तर आता ते करंजी जे असतात ना तर ते सगळ्यांना माहितीच असेल, तर तशाच पद्धतीचं असतं हे, फक्त यामध्ये साखर भरली जाते. हे बघा, हे असं तळून घेतल्याच्या नंतर. हा Ice cream काय इतकं जेवण फुल झालं आज माझं. मावशीकडे होतं डिनर आमच्या आणि आता घरी आलो. येता येता ऋषी आणि ज्ञानेश्वर पण सोबत आले आणि आता आम्ही Ice cream खाणार आहे. सगळे इथे Ice cream खात असताना मम्मी पण आली थोडीशी, काय होत नाही. घे ना, ते पातळ होते. गोटूबाई तर काय करते माहिती का, पातळ होऊ देते ते Ice cream आणि मग खाते चम्मचनी.
प्यायचं.
हा
ती म्हणा बटरस्कॉच देतो, ही देतो, ती म्हणायला होता.
मला राजभोग आणि केसर पिस्ता पण आवडते मला.
हो, ते असतं पिस्ता.
डोळे कसले काळे दिसायले, सगळं काजळ पसरले. या Ice cream खायला आमच्याकडे लातूरला.
ती कोण आहे मग काळ?
किती खेळते मी. ए ऋषी, तुला 4 पडले, खेळ खेळ ना.
चार पडलेत.
3. लुडोचा गेम रंगलाय आमचा. Ice cream पार्टी तर एवढी भारी झाली, म्हणजे ते घेणार नाही मी व्हिडिओत, हे सांगणार आहे आता, ऐका.
किती पण
तर आता आम्ही रात्रीच्या 2 वाजता खेळतोय लुडो. मम्मी झोपले मध्ये आणि आमचं बाहेर चालू आहे गोंधळ. ते दाखवायचं नव्हतं.